कोणता पाय दुखतो? बरं बरं, झोपा. दोन्ही पाय सरळ केले. हा नेमका असा आता हा सरळ केला आणि असा दाबला, कुठं दुखतो? इकडे दुखतो. आणि हा पाय वर केला तर कुठं दुखतो? कुठं? पूर्ण इथे लागते ना? असं केलं कुठं दुखतो? पूर्ण याला कळ लागते ना? जमून देत नाही का? चला. हम्म. जा मग आता या. हम्म. काय वाटतंय आता? काय वाटतंय आता भाऊ?
बरं वाटतं आहे ना.
बरं वाटतंय ना? किती टक्के आराम वाटतंय आता?
तरी आता भरपूर भरपूर चांगलं वाटतं आहे असं.
हा, भरपूर चांगलं वाटतं. पहिले काय काय त्रास व्हायचा?
हे इथून हे खाली मांडीत दुखायचं. हां हां, तरी निम्मत असं बरं वाटतं आहे.
मांडीत दुखायचं.
पन्नास टक्के बरं वाटतं.
टक्के पन्नास चार पाच महिने, चार पाच महिन्यापासून त्रास होतो.
चार पाच महिने. हां हां, हर्सूल.
अच्छा, हरसूल.
हा, हर्सूल शिरस.
ठीक, धन्यवाद.